चिचोली नगरपंचायत दोन हजार पंचवीसची निवडणूक सध्या चालू आहे त्या नगरपंचायत निवडणुकीत मी सतरा नंबर वार्डमधून उमेदवार म्हणून भाजप राष्ट्रवादी तिथून इथे उमेदवारी भरलेली आहे बऱ्याच प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे आणि इथे केलेली मागील पाच वर्षातली पालकमंत्री नितेश निते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नगराध्यक्ष सुनील नराडे यांच्या निमित्तानं झालेली विकासकामं त्या विकासकामांच्या जोरावरतीच आम्ही निवडून येऊ आणि त्याचप्रमाणे येथील स्थानिक जनतासुद्धा विकास केलेल्या कामांच्या पाठीशी राहील एवढे सांगू इच्छा आज पाहिलात तर तुम्ही मागील दहा पंधरा दिवसात जो प्रतिसाद आहे स्थानिक जनता माझ्या पूर्ण पाठीशी आहे त्यामुळे इथे माझा विजय नक्की झालेला आहे त्याचबरोबर नगराध्यक्ष समीर नालावडे यांचासुद्धा कडचोली शहरातून विजय निश्चित झालेला आहे आणि येणाऱ्या काळात जी काय निवडणुकीचा ता तीन तारखेला निकाल येईल तो सतराच्या सतरा उमेदवार आणि नगराध्यक्ष हे आमचं पूर्णपणे निवडून एवढी जवळ सांगू इच्छित मी ते आरोपांना उत्तर देऊ इच्छित नाही कारण काय ते आरोपांशिवाय काही करू शकत नाही त्यामुळे त्यांचे आरोप त्यांना दखलाप होऊ माझा एकच ध्येय आहे जनतेची सेवा करणे गेल्या पाच वर्षात मी चार नंबर प्रभागात जे काम केलेलं आहे ते लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्या त्या लोकां त्या पाया त्या विकास कामांच्या जोरावरती येथील इथले इथील जनतासुद्धा ती कामं पाहून आम्हाला शंभर टक्के परदोस्पताने निवडून देतील एवढंच सांगू इच्छितो Yeah. <laughs>